नमस्ते.
नमस्कार.
नाव आणि पत्ता सांगा मॅडम.
माझं नाव मेघा सताबा कुसाळे, राहणार निगवे खालसा, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर.
कोल्हापूर आहे की नाही?
चांदीचा खुट्टा सोन्याचा दावं, चांदीचा खुट्टा सोन्याचा दावं, सातापा कुसाळ्यांचं नाव घेतो. प्रत्येक शेतकऱ्यानं SCT वैदिक सोबतच जावं.
वा वा वा.
जय श्री वैदिक.
जय श्री वैदिक, जय श्रीराम,
जय वैदिक.
जय श्रीराम.
जय श्रीराम, जय.
शेवटी काय सांगितलं हो?
SCT वैदिक बरोबर जाऊ.
जाओ प्रत्येक.
जाऊ आहे की नाही? आता साहेब SCT वैदिकचा आपण जो चमत्कार इथं ह्या प्लॉटमध्ये केला, हे टोटल क्षेत्र किती आहे?
हे 20 ते 22 गुंठे होईल. 20 गुंठे जरा.
आहे की नाही? आपण
मल्चिंग घालून आजचा 10वा महिना सुरू आहे. मग हे पीक चौथं पीक आहे आता ह्याचं
एकाच बेडवर.
एकाच
एकाच बेडावर चौथं पीक आहे.
ज्यावेळेला आपण सर कलिंगडाचा व्हिडिओ केला होता, त्या कलिंगडाला टायटल पण काय होतं?
वेळा चौथी. होय.
लाल भडक.
लाल भडक,
लाल भडक,
बरोबर.
कसं होतं? लाल भडक,
लाल भडक.
लाल लाल भडक.
अगदी रक्तागत लाल होतं ते कलिंगड, आहे की नाही?
होय.
आता हे जे बघतोय साहेब, हे कापूस कुठला आहे?
कापूस नाव
हा कापूस नाही, यात आंतरपीक केलेलं
हा
आंतर फ्लावर
फ्लावर आहे.
फ्लॉवर आहे, है की नाही?
फ्लावर आहे.
आणि हा जो टमाटो बघतोय सर, हे टमाटा मला एक फोडून दाखवा बरं चव्हाण साहेब. काय झाले?
कुठचं काय?
काय झालं? दगड घ्यायला लागते काय? हा नाही नाही.
फुटना आत्ता फुटला वा.
राम सरांचा टोमॅटो आहे
हा वैदिकचा टमाटा.
SCT वैदिकचा टोमॅटो आहे.
हा
SCT वैदिक.
लई कटिंग आहे.
अजून ताकद लावायला लागते
हो, सगळा सगळा सर घर आहे बरं का, पाणी नाही जरासा कुठे, अक्षय सगळा घर आहे.
खरंच पण नाही हो. हा नाही
तुम्हाला? किती ताकद लावायला लागली हो?
घर आहे.
नारळ फोडल्या का ते?
असं सहजासहजी
नाही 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 फुटला नाही.
नाही नाही नाही
टमॅटो म्हणतो मी साहेब,
हो
नाही नाही
टमॅटो
सर, सर हिचं घर बघ, पूर्ण घर आहे
फुटत, नाही नाही फुटत, नाही फुटत.
गरबडला अगदी क्रंची आहे, क्रंची.
आणि किती क्रंची आहे, क्रंची आहे.
आता टमाटो कोणी कच्चं खाल्लं?
हो
मी खाला.
मी पण खाल्ला आता जेवणासंग मी पण केलाय.
तुम्ही खाल्ला आहे की नाही? कसं लागलं?
काकडीसारखा लागतो.
कसं
हो.
काकडीसारखा लागतो.
आंबट लागतं का हो?
नाही नाही,
नाही नाही नाही,
नाही नाही.
गोड आहे.
गोडी गोडी आहे.
गोड आहे.
मी पण आताच आताच जस्टच मी जेवणासंगच खाल्ला मी.
हां गोड आहे.
गोड आहे एकदम मस्त, छान वाटलं.
आता आपण हे बघतोय सर,
सर, ह्याचा रिफ्लेक्ट आपला चेहरा दिसतोय, एवढी एवढी चमक आहे याला, एवढी चमक आहे, चमक केल्यासारखं.
चमक आहे अगदी, तेल लावल्या का चमकायला लागेल ते, आहे की नाही? तर हे जे आपलं 20 गुंठ्याचं प्लॉट आहे सर, ह्या टमॅटोची व्हरायटी कोणती हो?
हम्म. वेलकमची.
Welcome आहे. आता 20 गुंठ्यातलं हे जे प्लॉट बघतो, ह्यात आपण आत्तापर्यंत किती पिकं काढली?
ही आत्ता चौथं पीक आहे.
चौथं पीक. पहिलं पीक कशाचं होतं?
जानेवारीमध्ये मी कलिंगड घेतले.
हां
कलिंगड दोन्ही पण खाली पण वर पण होते एक एकरमध्ये.
हां हां
त्यातलं ह्यात 20 गुंठ्यामध्ये परत मी दोडका घेतला.
बरोबर.
दोडका घेतल्यानंतर दोडका नंतर त्याच बेडवरती मी कोथिंबीर घेतली.
हां
जे पहिली कलिंगडीची आळी होती त्यातनं मी कोथिंबीर टिकली. कोथिंबीर साधारणपणे ते 20 ते 25 हजाराची कोथिंबीर झाली.
बर.
परत ते झाल्यानंतर कोथिंबीर काढायला मी लागलेच मी 27 सप्टेंबरच्या दरम्यान मी हे welcome जातीचे
टोमॅटो
टमॅटो आज लागण करून किती दिवस झाले टमॅटो?
टोमॅटो रोपे लावली. साधारणपणे 70 दिवस झाले, 70 ते 75 दिवस झालेत.
70 ते 75 दिवस झाले.
दिवस झालेत. होय.
साहेब जरा हात वर करा बरं.
हे तार किती फुटावर लावली हो?
5 फुटावर तार आहे.
5 फुटावर तार लावली आहे. तारापेक्षा पण साहेब उंच गेले.
हो.
आणि नुसतं उंच गेलं नाही साहेब, तर हे जी सेटिंग जे बघतोय सर अगदी खालीपासून
सेटिंग
हो.
हे जी जर पणजी मोजायला गेली, हे आता एकच ढापा आहे नाही तुमच्या हातात.
हा, हे
मला त्याचे जर टोमॅटो जर मोजून दाखवा बरं सर.
1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25 26 27 28 29 29 साधारण असे ढापे बघा, ही एक तिकडे गेलेली एक आहे, 2 3 4 आणि ही एक आहे 5.
किती साहेब अशी अशी ढापे किती असतील हो एका झाडाला?
मॅडमच्या मागे मी नाही.
हो का? आता ह्याच बाजूला झाडाला बघतोय बघा, हे पाठीमागं ते मॅडम जरा मोजून दाखवा बरं किती आहेत टोमॅटो.
1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 13 2.
आता बघा साहेब, हिथंच नाही म्हणजे आपण एकच झाड दाखवतो, पाठीमागं पण मी जरा झूम करतोय.
फक्त दोन
कुठं जरी बघितलं तर अगदी भरगच माल लागलेला आहे.
बरोबर.
असं ह्या वर्षी वातावरण बघायला गेलो एकदम खराब वातावरण होतं, पाऊस एवढा पडला.
वातावरण खराब, हो. लागल्यानंतर सुद्धा 27 सप्टेंबरला लागलीच 2 ऑक्टोबरच्या दरम्यान भरपूर म्हणजे 4 दिवस भरपूर पाऊस झाला. बेडची फक्त वरची टाप तेवढ राहिली ती.
फुल पाणी
3 दिवस फुल पाणी सामदम होतं पूर्ण.
बेड सगळे अशी पूर्ण समडम झाली होती.
पूर्ण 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 समडम झाली होती.
रोप केवढा असतो साहेब? लागण केली?
रोप 3 इंचाचं, 2 ते 3 इंचाचं रोप होतं.
3 इंचाचं रोपाला लहान मुलाला जर एवढं पाणी पडलं, एवढं
तरी पण पाऊस होता म्हणून मी 2 ते 3 ते 4 दिवस मी शेडमध्ये रोपं ठेवलेली, का तर पाऊस आहे म्हणून.
बर.
एकच दिवस पाऊस बंद झाल्यानंतर मी दुसऱ्या दिवशी लावलं. लावल्यानंतर लगड आणि परत आणि पाऊस चालू झाला.
किती दिवस झाला?
पाऊस नंतर 4-5 दिवस चालू झाला.
सलग पाऊस झाला.
5 दिवस सलग पाऊस
साहेब एवढा मोठा पाऊस झाल्यानंतर किती लोक किती रोपं तुटाळ व्हायला पाहिजे तो?
तुटाळ जास्त
नाही, एक 9-10 रोपं फक्त तुटाळे झाले.
किती रोपामध्ये?
3000 रुपये.
3000 रोपामध्ये 10 रोप फक्त.
10-10 रोपं. हो, ते पण त्यातले 4-5 अशी कसं तरी पाखरांना काय खोडलेले होते.
ते पण रोपं आपण म्हणजे मर झालेली नाही.
झालेलं नाही, खोडलेले होते.
साहेब हे चौथे पीक एकाच बेडवर आणि एक ही मर
चौथं पीक नाही नाही, अजिबात नाही. कलिंगडला सुद्धा माझी मर झालेली नव्हती अजिबात.
टक्के म्हणतो मी.
आता माझ्याबरोबर मी 3000 केले, माझ्याबरोबर एक जुना त्यातली 3500 मी मागणी केली, ती 500 ते नाही यायला तर तिची 500 मधली काय 50 का 60 मराळी झाली ती.
काय सांगितलं मी तुम्हाला?
हो.
किती टक्के झाले ती?
हो, 10% झाली.
10% झाले? हे नर्सरीतलीच रोगाचा प्रादुर्भाव होऊन ते 10% मरायलाच पाहिजे होतं.
नर्सरीतली. बरोबर.
ते आपल्या हित आल्यानंतर साहेब चौथ्या पिकाला सुद्धा एक ही रोप मिळेल नाही. ह्याचं कारण काय हो?
होय, SCT वैदिक मुळेच.
योग्य पोषण म्हणजे मातीमध्ये एवढी काय आहे ताकद आहे.
प्रतिकारक शक्तीच वाढवते ती.
कशाची?
प्रतिकारक
मातीची रोग प्रतिकारक शक्ती वाढवली.
वाढवली.
आता पिकं घेतली, त्यातलं पहिले पीक कशाचं होतं?
कलिंगड.
कलिंगडाचं. ह्याचं उत्पादन किती निघालं हो यात?
माझं आता कलिंगड मी पूर्ण खायच्या आणि वरच्या 1 एकर क्षेत्रात केलं तर मला साधारणपणे 4.5 लाखापत्र मला झालं. म्हणजे याचा 20 गुंठाचा हिशोब जर काढला तर
झालतं.
हा, या
2.25 लाख रुपये मला कलिंगड्यात झालं.
आता आपण निम्म्याचाच हिशेब करून आपण
पट्ट्यात हा नेहमी
हा, निम्म्यातच केला.
टोमॅटो आपण निम्म्यातच केलाय,
याचं
होय होय
आहे की नाही?
2 लाख रुपये,
होय
ह्याचे 2 लाख रुपये झाले.
2, 2.25 लाख,
होय.
आणि त्यानंतर दुसरं पीक काय केलं?
त्या दोडक्याचं माझं ह्यात 2 लाख रुपये झाले.
बर.
4, 4.25 लाख,
होय. परत कोथिंबीर घेतली, त्याचे एक 25,000 रुपये माझे झाले.
आणि
मग ते पण दर कमी होता म्हणून मी 50चं टार्गेट धरलं तर
4.5,
हां
माझी चालू वेळेला दर कमी झाला, त्यामुळे 25 झालं.
हां किती लाख रुपये झाले?
4.5,
4.5 लाख रुपये.
होय.
आता टोमॅटो चालून किती दिवस झाले हो?
आज कालच तोडला पहिला तोडा.
म्हणजे हे अजून पहिलाच तोडा चालू आहे म्हणा,
पहिलाच तोडा आहे चालू आहे.
हो.
आहे की नाही?
होय.
आज रोजी काय दर चालू आहे हो?
आता होलसेलला 20 रुपयांनी दर चालू आहे.
चालू आहे
होय
20 रुपये किलो.
20 रुपये किलो आहे.
होय.
आता साहेब हाय असं जरी बघायला गेलो तर किती ॲव्हरेज निघालो अर्ध्या एकरात?
अर्धा एकर साधारणपणे माझ्या अंदाजाप्रमाणे एक 18 ते 20 टन गावल आरामशीर गावल.
आरामशीर
आणि असं पूर्णपणे असं आहे.
15 टन धरा, 15 टन धरा, 15,
20 टन जरी धरलं,
20 टन राहत 15 धरा.
15 टन धरा आणि साहेब 20 रुपयानेच हिशोब धरूया आपण.
होय होय.
लई जास्त पण धरायला नको,
15 दोन्ही 30,
जास्त पण राहून ती बरोबर आहे.
कमी पण नको, सरासरी 20 रुपये धरू.
3
होय होय.
किती रुपये झाले हो?
लाख रुपये होते. 3,
3 लाख रुपये झाले.
आणि पहिले किती झाले ते?
4.5,
4.5
किती लाख रुपये झाले?
7.5, 7.5,
7.5 लाख रुपये झाले.
7.5 लाख रुपये अर्धा एकराच झाले झाले आहे की नाही?
हो, 20 गुंठे. होय
म्हणजे एक एकराचे किती झाले?
हो, 15 लाख रुपये झाले.
5,
15 लाख रुपये झाले.
राम चालणार. राम सर म्हणजे खरोखर प्रभू रामचंद्रच आहेत हे मानूनच पुढे जायला पाहिजे.
हां, म्हणजे राम सरांच्या अवघा विचारांच्या जवळ गेलं पाहिजे.
विचारांच्या जवळ गेलं पाहिजे.
राम सरांच्या जवळ म्हणजे कसं, राम सरांचे जे काय जे विचार आहेत ते सगळं आपण स्वतः आत्मसात
हा, विचारांच्या जवळ. बरोबर आहे.
आचरणात
केले पाहिजे.
केलं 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 पाहिजे. बरोबर आहे.
हे जे जे कोण करेल ते आपला चमत्कार घडवणार.
चमत्कार घडवणार घडवणार 100% घडवणार.
15 लाख रुपये तुम्ही रँकमध्ये होता, तुम्हाला 15 लाख रुपये उत्पादन आलेलं आहे, हे अगदी साक्षात
हाय हाय. हो हो.
सत्य
आहे. हा अगोदर आपण मिळवलं आणि राम सरांनी नंतर सांगितले.
साक्ष हाय हाय. आणि मी आता शेवटी त्याला त्याला मीच त्याला काय म्हणजे हाय स्वतः मीच त्याला आहे, म्हणजे मी स्वतः केलेलंच आहे.
हां हां
कारण कलिंगडाचा ह्याच्या आधी व्हिडिओ एक केलेलाच आहे, त्यामुळे त्या माझी कलिंगडीची क्वालिटी किती दिवस फळं राहिली, 100 म्हणजे एक एक फळ मला वाटतं महिना दीड महिना मी घरी ठेवलं तरी सुद्धा हाय तसंच राहिलं ते.
हां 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 किपिंग क्वालिटी राहिली ती.
होय, हाय तशी क्वालिटी राहिली.
आता ती कोणती आहेत?
आता माझ्याकडे बघा खायच्या प्लॉटमध्ये वांगी, हा वांगी एकाच प्लॉटमध्ये वांगी कोबीज, त्यातला मी झेंडू काढलेला आता एक होता.
ते इथं पलीकडे बघतो सर, हे वांग्याचा प्लॉट आहे, कोबी. आता हे झेंडू आपण हे साईडला लावला आहे की नाही साहेब?
हो, साईडला लावलेला आहे.
त्याला झेंडू सर झाड आहे एवढं एवढं, त्याला फुलं म्हणजे मोजायचं कळना आम्हाला, आहे की नाही?
होय हो हो होय.
आता मी जरा झूम करतो काय पलीकडे सुद्धा एका रेषेत अगदी पिवळं धमक दिसते सगळं, आहे की नाही?
पूर्ण पूर्ण पूर्ण. होय
आता आपल्या प्लॉटमध्ये हे अर्धा एकलाच आहे, वांगी पण आहेत, कोबी आहे.
हो, वांगी पण आहेत. होय
हे फ्लावर आपण खाण्यासाठी लावलेला आहे.
होय. खाण्यासाठी
सर हात विक्री करतात काकी, त्याला तर एवढं झुंबड उडते त्यांची, म्हणजे आठवड्याच्या बाजारला त्यासनी कळत नाही पैसे कसे घ्यायचे.
हां हां तुम्ही मॅडम स्वतः हात विक्रीला बसताय.
होय होय, स्वतः विकतो.
आठवड्यातनं बाजार किती?
2 बाजार करून
आठवड्यात आम्ही दोन करतोय करतो,
दोनच बाजार करताय स्वतः हात.
बाकीचा होलसेलला देतो
बाकी सर्व होलसेलला देतोय.
तुम्ही काय काय पीक घेताय आता सध्या? वांग आपलं घरचं आहे आणि कोबी आहे
होय, वांगी.
कोबीज.
वांगी, कोबीज.
आणि दोनच पिकं घेऊन बसताय की नाही?
होय.
होय.
तर किती वेळात किती मटेरियल संपते?
एक अर्ध दीड तासात संपते की 4 टिक्की संपते आता ह्याची
हा,
कोबीची
कोबीची.
कोबीची. आणि
वांगी 100 किलो संपते
वांगी 100 किलो
100 किलो किती किती तासात?
किलो.
दीड तासात.
1.5 तासात.
1.5 तासात 100 किलो वांगी.
1.5 तासात. हो संपलं.
होय होय, संपत्यात.
अहो साहेब, वांगी कोण असं 5 किलो 10 किलो कोण घेत नसते.
नाही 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 नाही,
घेत नाहीत, नाही
पावशेर नाही तर अर्धा किलो
एक अर्धा किलो.
किलो नाही, आमच्याकडनं अर्धा किलो किलो घेऊन जातात.
है की?
आम्ही आता काय हे काय व्हिडिओसाठी सांगत नाही.
आणि वांगी पण
हा
रविवारी कुणी पण यायचं आणि आमच्या मालापाशी उभारून त्यांनी एक 10 मिनिटं व्हिडिओ करायचा.
हा हा
जर ते माझं चुकीचं जर बोलणं असलं तर मी म्हणेल ते ती म्हणेल ते मी बक्षीस द्यायला तयार आहे.
हा, काय सांगताय?
कारण एक तास कंटिन्यू 10 माणसं समोर बायका घेणार असत्या, एक तास कंटिन्यू एकसारखी गर्दी असते आणि
हा,
गर्दी असते. होय, घेत नाहीत कोण.
आमचं झाल्याशिवाय दुसरीकडे माळवच घेत नाहीत लोक.
का बरं?
व ती SCT वैदिक मध्ये चवच वेगळी. मला दुसऱ्याचे फोन येतात, वांगी चांगली आहेत, परत मला 1 किलो पाहिजे.
हा,
कोणतरी मुलगा, एखाद्याचा मुलगा पुण्याला यायला असला की माझ्याकडे इथून येऊन 2-2 किलो वांगी घेऊन जातात.
माणसं घरा इथं येऊन पुण्याला पोच करतात.
काय सांगताय?
हो तो परत परत हो हो 100%
म्हणजे एकदा खाणारा जे वर्ग आहे तो परत येतो मागायला.
होय होय,
100%.
भाजीपाला करत होता अगोदर?
अगो थोडंफार करतो खरं, असं वांग्याला चमक किंवा चव वगैरे हे टोमॅटोचं हे असं म्हणजे मी कधीच बघितलं नाही.
करत होते.
नाही ना?
नाही नाही,
वैदिक. आता इतर पण हात विक्री करणार बसतात का नाही?
होय होय, बसतात. ती अशी सगळी आमच्या तोंडाकडे बघत असतात.
त्यांचा माल
ती म्हणतात की बाबा तुम्ही आलासा की आमचं सगळं गुंडाळा लागतंय म्हणतात, आमचं सगळं परतच
हा
ती बघतच बसतात, ती
न्यायला लागतात.
बघत बसतात.
होय होय.
बघतच बसतात ती. आमची वांगी झाल्यानंतर किंवा आमचा आता टोमॅटो चालू होणार, आमचा टोमॅटो झाल्यानंतर मग त्यांच्याकडे बाकीची
हा हा
मगाशी
गर्दी सुरू जाते.
आता त्यांच्या वांग्यांचा दर 25ला पावशेर असतोय, आमचा 30ला पावशेर असतोय, तरी सुद्धा आमच्याकडे गर्दी असते.
हा, बर. म्हणजे पावशेरला 5 रुपये एक्स्ट्रा घेतले, म्हणजे किलोला किती
जास्त जाऊन
घेतात. होय, म्हणजे कसं मी काय म्हणतोय माहितीये काय, गर्दी होऊन हे करण्यापेक्षा 30ला पावशेर लावूया, म्हणजे गर्दी लई होणार नाही.
रुपये एक्स्ट्रा घेतले हो? हा, जरा कमी होईल तरी सुद्धा
हा,
तरी
गर्दी होते.
तरी सुद्धा गर्दी होते.
सुद्धा गर्दी
म्हणजे 40 रुपये केलं तर काय होईल? तरी सुद्धा येतील हो
नाही नाही, एवढं नको, एवढं नको.
तरी काय नाही.
चवीला
शेतकऱ्याला शेवटी कसं आहे, 10 रुपयाला एक वांग पडते खाताना सुद्धा शेतकऱ्याला समाधान वाटलं पाहिजे,
होय.
समाधान वाटलं पाहिजे.
आणि मी अशी म्हणत होते की
दुसरं काय नाही.
हा
मी त्याच्यापेक्षा 30 पेक्षा मी सांगतो 20 रुपये गावातले खाऊन द्या,
बाबा लय 30ला पावशेर
हा,
20 रुपये पावशेर लावा.
खाऊन दे लाव.
खरं ते त्यांना ते लुबाडून येतील ना, ते
मग मी तेच म्हणते तुम्ही या तिथं पैसे घ्या.
होय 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 होय.
ते ठेवणार पण नाही तिथं. पैसे घ्यायला एक कॅशियर बसवावं लागेल तिथं.
जवळजवळ माझे 200 किलो जरी माझ्यातला मला आता चालू झाला तर 200 किलो माझा आमच्या गावात ॲट ए टाइम संपणार 1.5 तासात, तेवढी
संपणार.
आता आमच्या माहेरी पण माळवं करतात,
आम्हाला गॅरंटी आहे 100%.
हम्म.
पण असं कधी आम्ही आमच्या बाबा शेतकरीच आहे, ते पण त्यांनी पण वांगे करत होते, पण असं कधी आलं नाही, आम्ही असं कधीच बघितलं नाही.
हा हा, असं कधीच नाही. लहानपणापासून शेती करतात.
लहानपणापासूनच आम्ही म्हणजे वांगी माळवं आहे आमचं, पण असं कधी नाही.
हा, कधीच झालं नाही.
मी यांना कधी किती पण म्हटलं की बाबा तुम्ही केलं असं कधी मी बघा नाही बघा म्हणून.
म्हणजे हा जो चमत्कार आहे
म्हणजे हे ह्या सरांच्यामुळे, SCTच्या वैद्यकीय
ती SCT वैदिकचा खरोखर म्हणजे
है का नाही?
ह्याच्यामुळे, म्हणजे आम्ही म्हणतोय असं
मुळाची संख्या वगैरे.
हा, जे खरं आहे, सत्य आहे.
नाही, पण सुरुवातीपासून. होय होय.
त्रिवर
आता एक जण घ्यायला लागला आणि दुसरी निघाली की नाही, ती म्हणते अगं घे इथं चांगलं आहे, चव आहे याला, हे घे म्हणतात.
हा
आणि टॅमॅटो वतल्यानंतर असं लांब जर बघितलं तरी सुद्धा बाबा इथं इथंच येऊन घेतात माझ्यापासून.
हा, ते चुंबक आहे ती SCT
चमक चमक.
होय होय, चुंबकच आहे, खरोखर चुंबक आहे.
वैदिकचं काय ती लव चुंबक आहे ती. हा,
हे राम
आता
हां
सरांचं चुंबक आहे ते.
परवा एक जण का नाही म्हणजे 200 किलो माल घेऊन बसलेला, त्या बायका तिथनं आल्या, तो माणूस म्हणता 70 किलो मी देतो या म्हणून वांगे, तर ते तिथं घेतल्या नाही.
हम्म. हां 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 हां
माझ्यापाशी येऊन मी 80च म्हणून बसलो, नाही 80ला देणार बघा, 90ला घ्या म्हणत होतो तर नाही म्हणल्या, 80ला घेतो म्हणल्या, मग 80ला घेऊन गेले त्या 10 रुपये व तिघीने 3 किलो घेऊन गेल्या.
हां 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 10 रुपये एक्स्ट्रा दिले खरं. हां हां
त्या माणसाने मला बोलवून घेतलं आणि म्हणले कितीने घेतलीस ती वांगी, कितीने दिलीस?
हां हां
मी मला 80 दिली. तर तो म्हणला मी 70ला देतो म्हणले आणि माझ्यापासून घेतली नाही आणि तुझ्या कशी घेतली म्हणून.
मग
आणि ही वस्तुस्थिती आहे कारण
आता कशी घेतली? होय
आहे की नाही?
वस्तुस्थिती आहे
होय
बरोबर.
म्हणजे
असं जर हा जर चमत्कार प्रत्येक शेतकऱ्याच्या घरी झाला तर काय होईल, काय वाटते तुम्हाला,
दिवाळी
होय,
काय होईल?
शेतकरी समृद्ध होणार.
शेतकरी सुखी होणार की.
शेतकरी समृद्ध होणार.
आहे की नाही?
आणि कसं आहे माहिती काय, आपण एखादं घर बांधतोय ते आपल्यासाठी बांधत नाही, आपल्या मुलांच्यासाठी ते ना असं
हम्म. हां.
बरोबर.
परिवारासाठी असते तो,
बरोबर.
पूर्ण म्हणजे त्यांच्या पिढ्यान
फॅमिलीसाठी.
फॅमिलीसाठी.
पिढ्या राहावं ह्याच्यासाठी.
बरोबर.
आज या शेतीत आपण जर म्हणजे रासायनिकचा वापर केला तर हे आज आत्तापुरतं हे राहणार, पण आपल्या मुलांच्यासाठी ह्यात काय पोषकता
बरोबर.
घातक आहे, घातक आहे ती,
राहणार नाही.
बरोबर.
घातक आहे.
आज आपण रासायनिक
केमिकल रासायनिक हा.
SCT वैदिक
SCT वैदिकचा किंवा असं सेंद्रिय खतांचा वापर करून जर हे केला
SCT होती.
वैदिक, वैदिकची.
वैदिक.
हां,
तर त्यात पोषण तत्व राहणार.
अगदी बरोबर आहे. आणि पुढची पिढी सुद्धा समृद्ध होणार आहे.
म्हणून कने हा पुढं म्हणजे जरी मुलांनी नोकरीची संधी जर नाही
खाणाऱ्यांचा पण आशीर्वाद लागतोय आपल्याला.
तांदूळ
मिळाली तर आपली मुलं कशी हा यात पिकवून खाऊ शकतात.
हां हां बरोबर आहे. माती बलवान करणं महत्वाचं आहे.
होय, मातीचा कस म्हणजे राखून ठेवायला पाहिजे, म्हणजे बाबा आपणच आलं खाऊन गेलं हे नको, पुढच्या पिढीसाठी पण मातीत काहीतरी शिल्लक राहिलं पाहिजे.
हं, बरोबर, अगदी बरोबर आहे. आत
म्हणून प्रत्येक शेतकऱ्याने SCT वैदिकचे हे
टेक्निकल.
प्रोडक्ट वापरा.
प्रोडक्ट वापरले,
प्रोडक्ट वापरा आणि आपल्या मातीचा कस टिकवून ठेवा.
बरोबर बरोबर.
टिकवून ठेवला पाहिजे.
ओके.
तर लोक रासायनिक सोडून जमीनची सुपीकता राहण्यासाठी चांगल्या मार्गाकडे वळून द्या.
हं.
त्यासाठी जर असं थोडाफार लोकांच्या आता जनजागृती व्हायसाठी वेळ लागणार आहे.
प्रोत्साहन आपल्यातर्फे एक जनजागृती. हां
खरं आज माझं जे पीक बघून आज माझा व्हिडिओ व्हायरल होतोय गावात, झेंडू असेल किंवा वांगी असेल, टोमॅटो असेल, त्यामुळे बरेचसेच लोक पुढच्या वर्षी SCT वैदिकडे वळणार, 100%
हां हं. हं. आहे की नाही?
100% वळणार.
वळणार.
बर.
आणि कलिंगडपासून मी सुरुवात केली.
हां
फक्त कलिंगडाला मी 80-20 केलं.
हां
त्यानंतर दोडका असेल, मी कोथिंबीरला तरी मी फक्त काय केलं तर कोथिंबीरला टोकनली, मी कोथिंबीरला 500 रुपयाचं धनावून टोकनलं काय, त्यात फक्त लीप आणि क्रॉप, लीपचं शिलाजीत केलं आणि लीपचं शिलाजीत करून त्यात क्रॉप घालून तिची फक्त मी फवारणी घेतली आहे.
हां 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 हं.
त्यावर मी 25,000 रुपये म्हणजे कमीत कमी त्यातले एक 200 रुपयाचं मी औषध घेतलं असेल आणि 400 रुपयाचे माझं धन झालं.
हां बर
आणि टोकनाला एक 2-3 माणसं होती.
बर.
आज 700 ते 800 1000 रुपये धरा, 1000 रुपये मला खर्च आला असेल, मला 25,000 रुपये मिळाले.
हां.
माझं का कोणी घेऊन जाणार नाही कारण हो 1000 मध्ये मी 25,000 रुपये मिळवले, खरोखर
जे रुपयाला किती रुपये मिळवले साहेब तुम्ही? 1000 रुपयाला?
25,000.
25,000 रुपये मिळवले तुम्ही.
जे राम सरांचा जे काय आकडा होता त्याला तुम्ही क्रॉस केलेला आहे.
हे ते काय मी ते राम सर नसून प्रभू रामचंद्र आहेत आणि खरोखर आहेत.
हां, अगदी आहेत का नाही?
ह्याचे मी आज मी बघतोय, मी त्यांच्या मार्गदर्शनाखाली चव्हाण सरांच्या कारण कोविड सरांच्या मार्गदर्शनाने आज आहे मी खरोखर समाधानी आहे.
जे हे प्रत्यक्ष आपल्या शेतीत अवतरले. हां.
काय निसर्गावर टेक्निकल काही गोष्टी घडत असतात, तर त्यावर पण आपण मात देऊन काय ह्याच्यावर ताकदीच्या जोरावर, पोषणाच्या जोरावर पूर्णपणे लक्ष देऊन व्यवस्थित व्यवस्थापन करून सल्ल्यानुसार व्यवस्थित प्रत्येकाने जर वापरलं तर भविष्यासाठी
मातीच्या ताकदीच्या जोरावर आणि पोषणाच्या जोरावर. हम्म. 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 हम्म.
सुफलता, सुजलाम सुफलाम हे जे वाक्य आहे ते खरोखर अंमलात ह्या वैदिकच्या SCT वैदिकच्या माध्यमातून होऊ शकणार 100%.
हम्म. होऊ शकते. तर आता आपण सगळं हे बघितलं, परंतु काय पोषण दिलं हे सांगणं शेतकऱ्यांना लय महत्वाचं आहे. तर आपण पोषण काय दिलं, ड्रिप ॲप्लिकेशन काय दिली, फवारणी काय दिलं, हे सगळं सांगा.
बरोबर. सांगतो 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 सांगतो. मी 27 सप्टेंबरला मी लागण केली.
हां
लागण करताना मी 20 गुंठ्याला 5 कृषी अमृतच्या बॅगा आणि
हां
RNPH.
मायको आणि RMPH हे सुरुवातीला फक्त साधारण नॉर्मल डोस दिला.
हां हां
त्यानंतर मी कुराप चार्जर किंवा सॉईल चार्जर, लीफ चार्जर ह्याचं शिलाजीत करून एक 3 मी ड्रिल्चिंग दिलं, म्हणजे स्वतः मी पंपानं LSQ treatment दिलं.
हं. हां LSQ treatment करून. हां
परत त्याच्यानंतर मी 21व्या दिवशी परत बेसल डोस भरलेला आहे.
बर.
Second
त्यानंतर सेकंडला परत त्यानंतर मी फवारण्या एनर्जी बुस्टर, पेस्ट फायटर, साधारणपणे नागाळी होती त्यावेळी, नागाळीवर pest fighter, energy booster, flower fruit charger ह्याच्या 2 ते 3 मी फवारणी झाल्या.
हां हां हं. हं. बर. हां फवारणी झालेले आहे.
आता
ड्रिप ॲप्लिकेशनमध्ये काय काय चालू आहे सर?
ड्रीप ॲप्लिकेशनमध्ये तुमचं flower charger,
Flower charger,
हां
पर size,
flower size,
हं.
ते सेटिंग हे दिल सोडलेलं आहे.
हं.
energy booster,
म्हणजे setting charger, flower charger, soil charger हे किती दिवसातून चालू आहे सर हे?
flower charger हो, ते साधारणपणे माझं जास्त नाही, जरासं माझं 15 दिवसातनं एक होतंय, एक दिवस होतोय 15 दिवसात, जरा लेट होतोय जरा.
बरं, जरा लेटच होतंय म्हणा, खरं परफेक्ट असते सगळे, ताकदीनिशी असते.
परफेक्ट परफेक्ट असते. हो.
ही जे आपल्या भागात आपल्याबरोबर ज्यांच्या लागणी आहेत टमाटोच्या, त्यांची परिस्थिती काय आज?
आता माझ्याबरोबर आता जर म्हणलं तर माझ्याबरोबर एकच शेतकरी आहे. आमच्या भागाला काय जास्त टोमॅटो नाही.
हां
मी आता 3000 रुपये आता लावलेले आहेत.
हां
एकूण मी 3500ची मागणी केली होती, त्याचं त्यातलं ती 500 रोपं माझ्या मित्राने घेतल्यात, त्यातली ते का 60-70 तुटाळी झाली.
500 नेली, त्यातली 50 तुटाळ झाली, आता 50 वर 60-70 वर गेले बघा.
राहिलेल्याला हा हो हो तेवढी झाल्यात.
बर.
तर जे राहिलेले आहेत ते अशी हे सेटिंग हे असं हे काय नाही का, हे असं आता इकडे जर बघितलं सा हे आता दिसणार नाही तुम्हाला.
हां कुठलं जरी बघितलं अगदी साहेब ते घसच्या घस, द्राक्षाची घस असते नाही.
हो, भयानक भयानक असं नाही त्याची.
हां
आणि अजून त्याचा कोबीज असेल.
हं
आज तो माझा मित्र आहे, तो साधारण बाहेर सुद्धा होलसेल घेतोय.
हां
माझ्या खायच्या प्लॉट मधला कोबीस आम्ही दोघांनी एकदमच कोबीस लावलाय काय,
हां हां हां
होय.
एकाच वेळी आम्ही मागणी केली, एकाच वेळी कोबीस घेतलाय.
हां
आज मी त्याला 500 कोबीस आता शेडमध्ये भरून ठेवलाय, त्याचा अजून कोबीस आलेला नाही, त्याचा फ्लावर आलेला नाही, त्याचा अजून टोमॅटो आलेला नाही, माझ्या बरोबरच आहे काय.
हां बर. हां <laughs> बर.
तो माझ्याकडनं आज व रोप सोबत एकदमच
रोप सोबतच आणली आहेत.
एका
लावलंय. त्याचं फक्त कमी आहे, त्याचं 15 गुंठा आहे, थोडं थोडं केलं.
हां हां हां.
माझं जरा जास्त आहे. माझा कोबीज तो आज मागच्या
उलट साहेब क्षेत्र कमी म्हणल्यावर ताकद जास्त असती.
जास्त असते, कारण ते रासायनिक आहे हो.
आपलं क्षेत्र. हा.
त्यानं SCTवैदीक काही वापरलं नाही. आता फक्त तो थोडंसं एक 5-10 गुंठ्याला सुरुवात नवीन टोमॅटो लावा लागला माझं बघून. ते पण कसं आहे, त्याचा टोमॅटो असा आहे, ह्यो असा ही साईज आहे तिचा, मी बघून आलोय मी, ही साईज आहे, अजून असाच आहे हिरवा.
हम्म. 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 हम्म.
माझा आता पूर्णपणे आता जवळजवळ आता मी थोडं चालू झालं माझं.
तोडं चालू झालेत. हम्म. तुम्ही तो हम्म.
का गावात मी आता माळवं विकतोय, गेले आता 2 महिने झालं.
हम्म.
माझा तिकडे घेवडा पण माझा आता 5 गुंठ्यात आता ते एक भार आता संपत आलाय काय, तर घेवड्याची एका सुद्धा व्यक्तीची कंप्लीट आलेली नाही,
हम्म. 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 बर.
उत्पन्न
चव नाही.
चवीला.
काय उत्पन्न झालं 5 गुंठे.
हा, माझं त्याला 5 गुंठ्यात साधारणपणे आता म्हणलं तर या साधारणपणे चालू होऊन 2-2.5 महिने झालं
चवीलाच, एकदम चवीला
हम्म.
तर ते 50 ते 60 हजार रुपये तर उत्पन्न झालंय मला.
आहे की नाही?
झालं.
हो हो झाले.
आता तुम्ही मगाशी फ्लॉवर खाल्ला.
परत त्याने काढायला लागतो. योगायोगाने काय झालं, मी परवा सॉईल काय सॉईल आणि ह्याला जे दिलत आपलं शिलाजीत करून जे दिलत हे वांग्याला ह्याला, ते पण त्याला गेले आणि त्याला गेल्यामुळे त्याला परत फुटवा काढला.
हम्म. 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 बर
मी काढणार होतो तो प्लॉट, परवा बघून आलो, त्याला फुटवा हे म्हणजे साधारण ह्या कीड होती त्यामुळे जरा त्याला एक थोडंसं औषध मारले.
बर बर. हां.
मी परत बघितलं, परत आणि 2 महिने चालला असं मला अपेक्षा आहे त्याची.
हम्म. हम्म. पुन्हा रिस्टार्ट झालाय म्हणा.
पुन्हा रिस्टार्ट झालाय.
बर.
होय, बघितलं तर पटणार नाही मला, ते काढायचाच होता पूर्णपणे, तरी सुद्धा पुन्हा होय सॉईल, फक्त सॉईल चढले त्याला, एनर्जी आणि सॉईल, बाकी काय सोडा नाही त्याला.
आता हे बर, तरी सुद्धा पुन्हा रिस्टार्ट झाला. बर, बाकी काही सुद्धा गेलं. बरं बरं. सर अगदी फ्लॉवर केलं आहे की नाही?
होय, हे खायासाठी थोडंफार केलं ते.
तुम्ही मगाशी तुम्ही कच्चा खाल्ला होता. तुम्ही खाता ह्याच्या अगोदर कधी खाल्लं होतं का हो?
हो, कच्चा काजू कधी नाही काय का ना आता.
मी खाल्लो म्हणून तुम्ही खाल्ला.
हा, तुम्ही खाल्ला म्हणून खाल्ला.
जरा खाऊन दाखवा बरं अनेकदा जरा.
आता हे बघा, हे बघा, करकरत असे काजू खाल्ल्यासारखं.
किती आवाज येतोय, किती आवाज येतोय साहेब.
काजू आहे.
मॅडम जरा तुम्ही खाऊन बघा. तुम्ही कधी खाल्ला होता का कच्चा? जरा खाऊन बघा बरं.
नाही नाही, मी कधी खाल्लं नाही.
आणि काय टेस्ट लागते मला सांगा. काय खाल्ल्यागत लागते? काजू.
गोड लागतंय काजू खाल्लं लागतं.
काजू खाल्ल्यागत लागते.
आता हे जर
हो इकडे साहेब, मगाशी खाल्ला होता नाही तुम्ही?
खाल्याला
कसं लागते?
आता ह्याच्यापेक्षा पुढचं SCTवैदीक जर म्हणा गेला,
हे काजू खाल्यावर
हां
ते मी उन्हाळ्यात झेंडू केलेला होता.
हां.
उन्हाळ्यात मी उसातून झेंडू केलेला होता काय, त्याला लाग होता बऱ्यापैकी, त्याची काही अडचण नाही.
बर. हां.
कारण ज्यावेळी मी झेंडू आम्ही तोडत आहोत, ज्यावेळी आम्ही ओप्यात झेंडू तोडत, बांधावल्या माणसाला असे कट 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 ऐकू होतं.
हम्म.
ते मी अगोदर उन्हाळ्यात गेलो तिकडे त्याला काय ऐकू होत नव्हतं.
हां
अशी बटणं कशी आपण हे करतोय तशी बांधावल्या माणसाला ते ऐकू येते बटणं, cut cut cut, कारण असं कट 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 आवाज येतो.
हां. cut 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 जरा कट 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 आवाज येतोय.
हो, असं म्हणजे
हो हो
हे जे फुल बघतोय
असं याला असा रागपणा नाही
हो, हा हे
हो बघा आवाज
होत त्याला.
बघा, हा बघा,
येतोय बघा. हा फटाफट फटाकड्या जे केपा केपा.
हा हो, फटाका वाजल्यासारखे. हो, हा कॅपा वाजल्यासारखं.
ते पावाजे.
हो हो हो.
हा दिवाळीच्या केपा. तर त्यातले
SCT वैदिक हा काय वेळेवर करायला पाहिजे.
टाइम कोणतीही गोष्ट असू दे साहेब, कोणतीही गोष्ट असू दे.
तुमचे कोणची वेळेवर करायला पाहिजे. ते ऊस आहे, ह्या यंदा ह्या पाण्याला खत टाकायचं राहून दे, पुढच्या पाण्याला खत टाकूया, मग पांगुली नाही, वेळेवर झालं तर त्याचा रिझल्ट 100% येणार.
टाइम टू टाइम वेळेला महत्वाचं. राम सरांनी सर एवढी चांगली टेक्नॉलॉजी निर्माण केली तर तुम्ही राम सरांना काय संदेश द्याल?
राम सरांना का मी त्या दिवशी चर्चासत्रातच सांगितलेलं आहे की खरंच प्रभू रामचंद्र आहेत आणि त्यांच्याजवळ येणारा प्रत्येक माणूस हा जणू हनुमान गदा घेऊनच असणार आहे, त्यात काय शंका नाही.
हां हां है की नाही? शंका नाही. मॅडम, आता अनेकदा साहेबांसाठी एक उखाणा होऊ देच.
म्हणजे सरांनी जे म्हणजे आता कसं सॉईल चार्जर म्हणजे असं चार्जरवरनं नाव ठेवलं, आता हे 21वं शतक आहे, ह्यात सगळ्या गोष्टी चार्जरवर चालल्यात.
हां हां अगदी बरोबर.
मोबाईल असून दे, बॅटरी असून दे, ते सरांना पण कळले की बाबा चार्जर, मग ते त्यांनी पिकासाठी पण ते चार्जर केलं चालू.
हां चार्जर लावलेला आहे. हा, चार्ज केल्याशिवाय गाडी चालतच नाही.
पळत नाही. होय, आणि आता कसं इलेक्ट्रिक गाड्या त्या पण चार्जिंग, चार्जर प्रत्येकाला चार्जर हा लागतोय.
चार्जिंग होत. हा, चार्जर आहे, Charger पाहिजे.
Soil charger, crop charger,
हा, म्हणून ते कसं सरांना म्हणजे ते काय तर वरनं देवाने काय तर हे दिले की बाबा हे चार्जरच हे तू दिलंय, काहीतरी ते डोरेमॉन काही गॅजेट तिने आणल्यात हे,
हा हा सॉकेट घेऊन लावून दिले, खाली खाली जाऊन सगळं चार्जिंग करा. अगदी बरोबर, अगदी बरोबर आहे. हे लाखातली गोष्ट सांगितली तुम्ही.
त्यामुळे हे होय. आणि जे गॅजेट आणले ते सगळ्यांनी म्हणजे वापरा यावं आणि सगळ्यांनी ते वापरावं, तिने सगळ्यांनी द्यायला लागल्यात, पण प्रत्येकाने ते घ्यावं.
हा हा घ्यावं.
होय, प्रत्येकाने द्यायला लागल्यात.
हा,
तिने असं कुणाला बाबा तोंड बघून किंवा हा तोंड बघून किंवा जात हे बघून तिने नाही, तिने सगळ्यांनी द्यायला लागल्यात की जय जवान जय किसान ही जी घोषणा म्हणजे देश स्वातंत्र्य झाल्यापासून जी चालू आहे ती त्यांनी आता म्हणजे त्या घोषणेला त्यांनी हे करायला लागल्यात, अंमलात आणायला लागल्यात.
दुजाभाव नाही सरांच्या पाशी, दुजाभाव नाही अजिबात. हा हे सर. हा बरोबर, अंमलात आणायला लागेल, बरोबर.
हा,
प्रत्येक शेतकरी जर जवान झाला आणि किसान झाला आणि जर तो धनसंपदा त्यापाशी जर आली
किसान झाला झाला तर अमेरिका आपल्याशी शेच करणार नाही.
आहे की नाही? अगदी बरोबर आहे. तर तुमचं नाव आणि पत्ता सांगा सर.
विजय आनंदराव कुईगडे, ऐश्वर्या ॲग्रो, कुरुकली, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर.
हम्म हम्म Mobile number.
Mobile number 9403465071.
चांदीचा खुट्टा सोन्याचं दावं, चांदीचा खुट्टा सोन्याचं दावं, साताप कुसाळ्यांचं नाव घेतो, प्रत्येक शेतकऱ्यानं SCT वैदिक सोबतच जावं.
हम्म हम्म
जय SCT वैदिक,
जय श्री वैदिक.
जय श्री वैदिक, जय श्रीराम, जय जय श्रीराम.
जय श्रीराम, जय जय श्रीराम. Okay okay.